मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळावा म्हणून महाराष्ट्र नवनिर्माण सेना सन्माननीय राजसाहेब ठाकरेंच्या नेतृत्वाखाली अनेक वर्ष या बाबतीत लढा देते. एक लाखो पत्र या संदर्भात राष्ट्रपती महोदयांना त्यावेळेस महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने पाठवली होती. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अनेक कार्यकर्ते या संदर्भात जेलमध्ये जाऊन आलेत. माननीय राजसाहेबांवर मराठीसाठी अनेक केसेस दाखल झाल्यात. उबाठा सेना असेल किंवा इतर पक्ष असतील, त्यांनी एक उदाहरण दाखवून द्यावं की त्यांनी अभिजात भाषेचा दर्जा मिळवण्यासाठी काय केले.
तीन ऑक्टोबर रोजी घटस्थापनेच्या दिवशी केंद्रीय मंत्रिमंडळानं मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा बहाल केला आणि त्यानंतर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने गी जी गेली अनेक वर्षांपासून ही मागणी केली होती ती मागणी पूर्ण झाली. या सगळ्या संदर्भात बोलण्याकरता माझ्यासोबत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे प्रवक्ते योगेश खैरे आहेत. योगेशजी, अखेर अनेक वर्ष जी मागणी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने लावून धरली होती ती पूर्ण झाली आहे. मराठीला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला आहे. सर्वप्रथम कशी भावना आहे?
मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळावा म्हणून महाराष्ट्र नवनिर्माण सेना सन्माननीय राजसाहेब ठाकरेंच्या नेतृत्वाखाली अनेक वर्ष या बाबतीत लढा देते. ज्यावेळेस प्रकाश आवड जावडेकर साहेब मंत्री होते त्यावेळेस महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने या संदर्भात पुढाकार घेऊन त्यांना या संदर्भात निवेदन दिली होती. एक लाखो पत्र या संदर्भात राष्ट्रपती महोदयांना त्यावेळेस महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने पाठवली होती. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अनेक कार्यकर्ते या संदर्भात जेलमध्ये जाऊन आलेत. माननीय राजसाहेबांवर मराठीसाठी अनेक केसेस दाखल झाल्यात. हे सगळं होत असताना अगदी ज्यावेळी लोकसभा निवडणुका आत्ता झाल्या त्यावेळेस महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने आणि सन्माननीय राजसाहेब ठाकरेंनी या लोकसभेच्या निवडणुकांमध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेसाठी कुठली अपेक्षा ठेवली नाही आणि बिनशर्त पाठिंबा महायुतीला दिला. पण स्वतःच्या पक्षासाठी काही घेतलं नाही, पण महाराष्ट्रासाठी, मराठीसाठी सर्वात महत्त्वाची मागणी, ठामपणे मागणी सन्माननीय राजसाहेब ठाकरेंनी नरेंद्र मोदीजींच्या समोर व्यासपीठावर मांडली की मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला पाहिजे. तर अशा पद्धतीने सातत्याने सन्माननीय राजसाहेब ठाकरे, महाराष्ट्र नवनिर्माण सेना अभिजात भाषेचा दर्जा मराठीला मिळावा म्हणून लढा देत आहेत आणि त्या लढ्याची यशस्वी पूर्तता सन्माननीय नरेंद्र मोदीजींनी केली, त्याबद्दल महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने त्यांचे आभारसुद्धा मानलेले.
नक्कीच, मात्र नरेंद्र मोदींनी अभिजात भाषेचा किंवा के एकंदरीत केंद्रीय मंत्रिमंडळाने हा अभिजात भाषेचा दर्जा बहाल केला. त्यानंतर अनेक राजकारणी या गोष्टीचं क्रेडिट घेण्यासाठी पुढे येऊ लागले. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष असेल किंवा काँग्रेस देखील या गोष्टीचं श्रेय स्वतःकडे घेते आणि आम्ही मराठीला अभिजात भाषेचा दर्जा मिळावा यासाठी प्रयत्न केले असं सांगू लागले. हे सगळं बघताना आपण कुठेतरी मागं पडतोय किंवा आपल्याला तो आपलं क्रेडिट दुसरे घेऊन जातात याचं दुःख वाटत नाही?
अजिबात नाही, अजिबात. हो का, एक लक्षात घ्या, महाराष्ट्रातील जनतेला पूर्णपणे माहिती आहे की मा या अभिजात भाषेचा दर्जा मिळावा म्हणून सर्वात जास्त महाराष्ट्रात कुणी लढा दिला आहे? उबाठा सेना असेल किंवा इतर पक्ष असतील, त्यांनी एक उदाहरण दाखवून द्यावं की त्यांनी अभिजात भाषेचा दर्जा मिळवण्यासाठी काय केले. आंदोलनं केलीत, पत्रव्यवहार केलाय, काय केले? अजिबात काही केलं नाही. उलट यांचं मराठी प्रेम, यांच्या पक्षाचे जे पक्षप्रमुख आहेत उद्धवजी ठाकरे यांचं एक स्टेटमेंट आहे विधानसभेमध्ये की मराठी भाषा सक्ती करायची का नाही मला माहीत नाही, अशा पद्धतीची यांची स्टेटमेंट आहेत. एखादी कुठली तरी बातमी दाखवून त्याचं श्रेय घेण्याचा प्रयत्न किती केला तरी जनतेला माहीत आहे यासाठी कुणी प्रयत्न केलेत आणि कुणी जेल भोगल्यात, कुणी आंदोलनं केलीत हे सगळ्यांना माहीत.
याचा परिणाम किंवा याचा फायदा आगामी विधानसभेच्या दृष्टीने महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला होईल का? कारण एकंदरीत मराठी भाषेची जी अभिजात भाषेचा दर्जा आहे तो आगामी विधानसभा निवडणूक डोळ्यासमोर ठेवून भाजपनं घेतलेला निर्णय असंही म्हटलं जातं.
भारतीय जनता पक्षाने जरी तुम्ही म्हणता त्याप्रमाणे निवडणुका डोळ्यासमोर ठेवून घेतला असेल, पण महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा हा विषय निवडणुकांचा अजेंडा नाही. हा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा भावनेचा विषय, अस्मितेचा विषय. त्यामुळं या विषयामुळं महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला किती फायदा होईल ह्याचं मोजमाप काय महाराष्ट्र नवनिर्माण सेना करणार नाही. <clears throat> या पद्धतीचा दर्जा मिळाला आहे, मराठी भाषेला जो दर्जा मिळाला आहे त्या ती आमची अस्मिता आहे आणि त्या अस्मितेसाठी आम्ही काही करू हा इतिहास बघितलेला आहे. त्यामुळं यातनं राजकीय फायदा काय मिळेल हा विषय नाही.
नक्कीच, त्यामुळे मराठी भाषेला जो अभिजात भाषेचा दर्जा मिळाला आहे त्यासाठी केंद्रीय मंत्रिमंडळाचे आभार. मात्र या गोष्टीकडे आम्ही महाराष्ट्र नवनिर्माण सेना हा पक्ष म्हणून राजकीयदृष्ट्या बघत नाही, तर मराठीला तिचा हक्क मिळाला याचा आनंद आहे असं योगेश खैरे यांनी सांगितलं. कॅमेरामन कृष्णा बुरुसेसह मी प्रणव ढमाले.